नमस्कार मित्रांनो, तुम्ही ऐकत आहात the money minute podcast, जिथे आपल्याला मिळतो नेहमी एक नवीन आर्थिक शिक्षणाचा मिनिट. आता आहे दिवाळी, धनसमृद्धी आणि नवीन सुरुवात याचा उत्सव. आणि दिवाळीसाठी सर्वात चांगला उपहार म्हणजे वेल्थ क्रिएशनची सुरुवात. आपण सर्व दिवाळीला नवनवीन वस्तू घेतो, घर सजवितो, रंगरंगोटी करतो, हे तर करतोच, पण आपण ह्या दिवाळीला एक नवीन आर्थिक सुरुवात केली तर एक खरं गिफ्ट असेल आपल्या स्वतःला, आपल्या स्वतःच्या आर्थिक भविष्यासाठी. तर सुरू करूया आजचा विषय, म्युच्युअल फंड आणि SIPमधून संपत्ती निर्मिती. म्युच्युअल फंड म्हणजे तुमचे पैसे प्रोफेशनल फंड मॅनेजर तुमचा पैसा एकत्र करून स्टॉक मार्केट किंवा इतर ॲसेट क्लासेसमध्ये इन्व्हेस्ट करतो. आणि SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, जे आपल्याला आपली थोडी थोडी रक्कम म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट करायला मदत करते. आता विचार करा, आपण समजा दर महिन्याला साधारणतः 10,000 रुपयाचे जर कधी आपण SIP केली, ते आपण ते 15 वर्ष गुंतवणूक केल्यानंतर साधारणतः आपण 18 लाख रुपये जमा करतो. आणि आपण त्याला जर कधी साधारणतः 12% जरी आपण रिटर्न्स अपेक्षित केला, एस्टिमेटेड रिटर्न्स, तरी साधारणतः आपण 46-47 लाख रुपये 15 वर्षानंतर बनवतो. यालाच म्हणतात पॉवर ऑफ कंपाऊंड. आता म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट करणे म्हणजे शेअर मार्केटच्या रिस्क समजून प्रोफेशनल अप्रोचने पैसे वाढवणे. आणि SIP ही आपल्याला डिसिप्लिन देते. मार्केटच्या चढ उतारावर इन्व्हेस्ट करून संपत्ती निर्माण करतेच, पण आपल्याला गुंतवणूक किंवा इन्व्हेस्टमेंट करायची एक व्यवस्थितपणे शिस्त लावून देते. तर या दिवाळीला लक्ष्मीपूजनसोबत एक इन्व्हेस्टमेंट पूजन करा, एक SIP सुरू करा. थोड्या पैशात पण SIPची सुरुवात करता येते. लवकरात लवकर SIP सुरुवात करा, कारण जेवढे लवकर तुम्ही इन्व्हेस्टमेंट कराल तेवढा भविष्यात तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचाही फायदा होईल. तर मित्रांनो, या दिवाळीला लाईटाची, दिव्यांची दीपमाला आपण लावतोच, तर सोबत वेल्थ क्रिएशनची देखील दीपमाला यावर्षी लावूयात. आजच एक SIP सुरू करा आणि तुमच्या फायनान्शियल फ्रीडमच्या रस्त्याला सुरुवात करा. तर आपण भेटूयात पुढच्या भागात. मी तुमचा मित्र Yogesh, signing off. Happy Diwali, happy investing. Thank you.